नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली नऊशे क्विंटल. किमान दर आहे सहा हजार तीनशे ऐंशी, कमाल दर आहे सात हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आली त्रेपन्न क्विंटल. किमान दर आहे सहा हजार सातशे पाच, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार चाळीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परतूर, जिल्हा जालना. आवक आली चौवेचाळीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार सहाशे एक, कमाल दर आहे सहा हजार नऊशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक आली दोनशे त्रेपन्न क्विंटल. किमान दर आहे सहा हजार दोनशे नव्वद, कमाल दर आहे सात हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये.